आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली, कारण यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त पाचवं भावपुष्प माऊलीच्याच अभंगावरील माझ्या जीवनामध्ये मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. तनु चोरली या कोठे मी पावो, भूक लागली काय मी खावो, भूक लागली काय मी खावो, पाने नाही काय मी पाहू, ध्यान नाही काय मी ध्यावो, ध्यान नाही काय मी ध्यावो, भिंत नाही काय चित्र लेहो, चित्र सरलिया तया नाही, चित्र सरलिया तया नाही. निवृत्ती दास मने कैसे हो काई, रखमा देवी वरू विठ्ठल ध्याने, रखमा देवी वरू विठ्ठल ध्याने, पाहणे नाही काय पाहो, ध्यान नाही काय ध्यावो, ध्यान नाही काय ध्यावो. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई, कारण या आईच्या चरणी साष्टांग दंडवत संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई या तिन्ही भावंडाच्या, या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, तनु चोरली या कोठे मी पाहो, भूक लागली काय मी द्या खावो, भूक लागली काय मी खावो. आता माऊली सांगतात की आपला देह चोरीला गेलेला आहे. माऊली म्हणतात त्यांच्या जीवनामध्ये हा देह चोरीला जातो का? मग देह चोरीला गेल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय राहतं? तुमचं आत्मस्वरूपच शिल्लक राहतं तुमच्या जीवनामध्ये. बरं, देह आजपर्यंत तरी कोणाचा चोरीला गेला आहे म्हणून कोणी तक्रार केलेली आहे का आजपर्यंत? कुणीही तक्रार केलेली नाही. देह एकदा गेला की गेला असतो, परत देह तुमच्या जीवनामध्ये तो देह तुम्हाला प्राप्त करता येत नाही. बरं, माऊली त्यांच्या जीवनामध्ये संजीवन समाधी घेतलेली आहे. संजीवन समाधीमध्ये म्हणजे आपण त्याच्यावर पाहिलं, हे पाच तत्व पाच तत्वामध्ये विलनीकरण केलेलं आहे.
म्हणून माऊलीला त्यांना आजही जो माऊलीचा देह होता तो देह त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेऊ शकतात माऊली फक्त या जगामध्ये, दुसऱ्याला कुणालाच अधिकार नाही. कारण ते विलनीकरण त्यांनी केलेलं आहे, म्हणून तेच कारण स्वरूप आज त्यांच्या जीवनामध्ये तोच देह त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त करू शकतात. पण आपण आपल्या जीवनामध्ये एकदा देह गेल्यानंतर तो देह आपल्याला कधीच प्राप्त करता येत नाही कुणालाच या जगामध्ये. मग माऊली म्हणतात, तनु चोरीले या कोठे मी पाहू, भूक लागली या काय मी खाऊ. कारण ती अवस्था आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एकदा आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली आणि त्या भगवंत स्वरूपामध्ये तुमच्या जीवनामध्ये एक रूप झाल्यानंतर, लीन झाल्यानंतर या देहाचं भान राहत नाही किंवा देह आहे का नाही हेच तुमच्या त्या महात्म्याच्या जीवनामध्ये राहत नाही. कारण माऊलीची ती अवस्था त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झाल्यामुळे माऊली म्हणतात देहच नाही आता तर कुठं पाहणार आहात. कारण पाहायचं झालं तर या विश्वामध्ये त्यांना त्यांचंच रूप त्यांच्या जीवनामध्ये दिसायलेलं आहे. कारण भगवंत स्वरूप माऊली त्यांच्या जीवनामध्ये झालेले आहेत. कारण त्या आत्म्याला त्याच्या जीवनामध्ये भूक लागत नाही, त्याला तहान लागत नाही. म्हणून माऊली म्हणतात भूक लागली या काय मी खाऊ. काय खाणार आहेत? कारण त्याला तहान नाही, भूक नाही, त्याला झोप नाही, तो नित्य आहे. कारण नित्य असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये माऊली त्या स्वरूपाला, त्या स्थितीला त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेले आहेत असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, पाहणे नाही काये पाहो, ध्यान नाही काये ध्यावो, ध्यान नाही काये ध्यावो. कारण पाहणे नाही, पाहणे नाही म्हणजे पाहायला गेलं तर त्यांना त्यांचं स्वरूप दिसायला आहे या जगामध्ये, दुसरं काही त्यांना दिसायलाच तयार नाही. कारण ती अवस्था त्यांच्या जीवनामध्ये किंवा ब्रह्मस्वरूप ती माऊली त्यांच्या जीवनामध्ये ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झाले असल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये पाहणे राहतच नाही. ध्यान करायचं तर कोणाचं करायचं ध्यान? ज्या भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करून घ्यायची, आत्मस्वरूपाची प्राप्ती करायची, त्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण ध्यान करतो. कारण रात दिवस आपल्या जीवनामध्ये तरी आपल्याला ध्यान करूनही आपल्या आत्मस्वरूपाची, भगवंताची प्राप्ती होतच नाही, जन्मजन्मी आपल्या जीवनामध्ये जरी केलं. आता माऊलीचं कारण महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, कारण त्यांच्या जीवनामध्ये कारण लाखो जन्म पुण्य केलं म्हणतात माऊली, आणि मग म्हणून त्यांच्या जीवनामध्ये ध्यान करायचं त्यांना गरज राहिली नाही असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, भिंत नाही काय चित्र लेहो, चित्र सरलिया तया नाही, चित्र सरलिया तया नाही. कारण तुम्हाला चित्र काढायचं एखाद्या कागदावर तर चित्र काढू शकता किंवा भिंतीवर चित्र काढू शकता. माऊलीने भिंतीचंच का उदाहरण दिलंय? कारण भिंत ही कारण दगडापासून किंवा जुन्या काळामध्ये दगडं, माती, कारण त्याच्यापासून किंवा चुनखडी ती ही करून चुना वगैरे याच्यामध्ये बनवलं. आजकाल सगळं वीट बांधकाम आहे, कारण सिमेंट आहे, RCC आहे, ही सर्व जरी असलं तरी ती भिंतचंच उदाहरण देण्याचं कारण काय? कारण भिंत म्हणजे तुमच्या जीवनामध्ये हे पृथ्वीचं काम, पृथ्वीपासूनच समजा, कारण हे पाच तत्वापासूनच, कारण वीट असेल, आपला देह असेल, या जगामध्ये निर्माण होत असतो. आणि हे पाच तत्वापासून हे देह निर्माण झालेला माऊली म्हणतात चित्र सरलिया तया नाही. कारण एकदा तुमच्या जीवनामध्ये हा देह गेल्यानंतर हा देह तुमच्या जीवनामध्ये परत मिळत नाही. कारण तुम्हाला दुसरा देह मिळेल, पण हा देह तुमच्या जीवनामध्ये आजपर्यंत आपले आजोबा पंजोबा खापर पंजोबा गेलेत, आलेत का परत ते? कारण परत या जगामध्ये आलेत ते, कारण उपजत्या पिंडा मरण सांगा ते, उपजते मरते सवेची ते. कारण मेलं की जन्मते, जन्मलं की मरते, हा सिद्धांत आहे. आणि हा सिद्धांत असताना मग तो येते तर आपल्याला का ओळखू येत नाही? कारण त्याचा देह दुसरा आहे, कारण त्याचं चित्र दुसरं आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये हे चित्र तुमच्या जीवनामध्ये मिटलं म्हणजे हा देह एकदा मिटला, या पंचतत्वामध्ये विलिनीकरण या देहाचं झालं, मग तुम्हाला दुसरा देह मिळेल. तुम्ही तुमच्या घरी आला तर तुम्हाला कोणी ओळखणार नाही, कारण तुमचा देह बदललेला आहे. तुम्हाला मागची तुमची स्मरणशक्ती, कारण तुमची मागची कोण काय होतं हे तुमच्या डोक्यामध्ये राहतच नाही. भगवंत आपल्या जीवनामध्ये विस्मरण जे करतं, कशासाठी करतं? कारण या जन्मामधलं आपण लहानपणचं आठवलं तर आपल्या जीवनामध्ये आठवत नाही. मागच्या जन्माचं आठवल्या तर या जगामध्ये मनुष्य जगू शकणार नाही. म्हणून हे भगवंताने केलेली, कारण आपली निर्मिती जी आहे ती अत्यंत चांगली आहे. मागचं आपल्याला विस्मरण होतं, आणि झालेलंच चांगलं आहे कारण आपल्या जीवनामध्ये. कारण आपण मागच्या जन्मामध्ये जर एखादा राजा असो, ह्या जन्मामध्ये भिकारी असेल तर पटणार आहे का तुम्हाला? तुम्ही मी भिकारीच का झालो, भिकारीच का झालो असं तुमच्या जीवनामध्ये विचार करीत राहताल. म्हणून एकदा हे चित्र सरेल या तया नाही, कारण हा देह तुमच्या जीवनामध्ये गेल्यानंतर हाच देह या जगामध्ये कुणालाच मिळत नाही. फक्त माऊलीला त्यांच्या जीवनामध्ये हाच देह प्राप्त करता येतो. कारण का त्यांनी संजीवन समाधी घेतलेली आहे. संजीवन समाधी म्हणजे कारण या पंचतत्वाचं पंचतत्वामध्ये विलनीकरण केलेलं आहे. विलनीकरण केलं असल्यामुळे त्यांना तोच देह त्यांच्या जीवनामध्ये घ्यायचा अधिकार कारण माऊलीला त्यांच्या जीवनामध्ये आहे, असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, निवृत्ती दास मने कैसे हो काई, रखमादेवी वरू विठ्ठल ध्याने, रखमादेवी वरू विठ्ठल ध्याने. माऊली म्हणतात, मला जर माझ्या जीवनामध्ये अशी अवस्था का प्राप्त झाली, कशामुळं प्राप्त झाली असं कुणी जर विचारलं तर माऊली सांगतात की माझे जी गुरु निवृत्तीनाथ आहेत त्यांच्या कृपेमुळे माझी जे आई वडील आहेत विठ्ठलपंत कुलकर्णी, माता रुक्माई, हजार वर्षे तपश्चर्या केली होती त्यांच्या जीवनामध्ये त्या आईवडिलांनी. म्हणून हे चार, कारण महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर विष्णूचा अवतार आहे माऊलीचा स्वतः, आणि ब्रह्मसोपान तो झाला. आदिशक्ती मुक्ताबाई, कारण आदिशक्ती मुक्ताबाईचा आहे आणि निवृत्तीनाथ तर महादेवाचा अवतार आहे. हे चार रत्न ज्याच्या पोटाला आले ते आईवडील काय कमी भाग्यवान असेल का? किती पुण्यवान असेल त्यांच्या जीवनामध्ये, कारण किती कोट्यावधी वर्षाचं त्यांनी पुण्य केलं असेल. कारण त्यांना या देहा, कारण आपण या जगामध्ये, कारण का त्यांना, कारण संन्यास घेतल्यानंतर हे लेकरं झाले म्हणून त्यांना देहांत प्रायचित घेण्याची शिक्षा धर्मपंडितांनी त्या काळामध्ये केली, तरी तेही मान्य केलं, तरी त्यांना शुद्धीपत्र दिलं नाही. म्हणून माऊलीने ज्ञानेश्वरी हा श्रेष्ठ ग्रंथ दिला या जगाला. ज्ञान का आहे, अमृत अनुभव दिला, हरिपाठ दिला, माऊलीचे अभंग आहेत, माऊलीचं पसायदान आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून एक तरी व्हावी, कारण माऊलीची आपल्या जीवनामध्ये अनुभवावी. कारण ज्ञान होय मुडा अति मूर्ख त्या दगडा, कारण दगडाला सुद्धा ज्ञान होईल एवढी ताकद माऊलीच्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे असं जनाबाई म्हणतात. कारण जनाबाई, कारण माऊलीला, कारण त्यांचा पुत्र मानित होत्या. आणि मी माझ्या व्हिडिओमधून बऱ्याच वेळेस सांगितलं की जनाबाईला प्रत्यक्ष माऊलीनी समाधी सोहळा त्यांनी जी समाधी घेतलेली आहे ती समाधीमध्ये घेऊन गेले, स्वतः माऊलीने दर्शन दिलेलं आहे. या जगामध्ये माऊलीच्या समाधीमध्ये आजपर्यंत फक्त 3 माणसं गेलेले आहेत. संत श्रेष्ठ एकनाथ महाराज आणि दुसऱ्या आधी म्हणजे जनाबाईनं अजून एक महात्मा माझ्या ओडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. असं म्हणून श्रेष्ठ जनाबाई आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करावी आणि हे प्राप्ती करण्यासाठी अनेक जन्माचं भाग्य लागतं. भाग्य असल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये, कारण खऱ्या संताची आपल्या जीवनामध्ये भेट होत नाही. खऱ्या संताच्या संगतीमध्ये जावं. खरे संत नाही जरी आपल्या जीवनामध्ये कळाले तरी या जगामध्ये खरे आचरण करणारे लोक आहेत, सत्यानं वागणारे आहेत, सत्यानं बोलणारे लोक आहेत, त्यांच्या संगतीमध्ये जावं, आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. एवढीच मी तुमच्या चरणी कळकळीची विनंती करतो. हे झालेलं निरूपण माऊलीच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प, कारण मी माझ्या जीवनामध्ये निर्धार केलेला आहे माऊलीच्या समाधी सोहळ्यापर्यंत माझा हा अखंड सप्ताहच माझ्या जीवनामध्ये आहे. माझ्या घरी बसून जरी केला तरी मी, कारण कार्तिकी एकादशीपासून माऊलीच्या समाधी सोहळ्यापर्यंत नित्यनियमानं एक निरूपण माऊलीच्याच अभंगावर माझ्या जीवनामध्ये मी टाकणार आहे. हा माझा निर्धार झालेला आहे. तो माऊलीनेच त्यांच्या जीवनामध्ये हे मी बोललो, फक्त पूर्ण करायचं काम माऊलीचंच आहे. कारण आपल्या हातामध्ये काय, उद्याची सकाळ आपण पाहू हे आपल्या हातामध्ये नाही. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवी ते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नये. जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या अभंगामधून सांगतात. म्हणून हे झालेलं शब्दरूपी भावपुष्प माऊलीच्या या चारीही भावंडाच्या चरणी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.